राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र हाहाकार माजला असून नद्या नाल्यांना महापूर आला आहे. अनेक ठिकाणी शेतीसोबत घरांचे मोठे नुकसान झाले आहे. कालपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाचा फटका कोपरगाव तालुक्यालाही बसला असून शहर व परिसरातील शेती, घरे, नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कोपरगाव शहरातील खडकी परिसरात चराला मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने खडकीला पुराचा फटका बसला आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरून अन्नधान्याची नासाडी झाली आहे. खडकीतील मीनाबाई जाधव यांचे पत्र्याचे घर कोसळून त्यांचे संपूर्ण कुटुंब दबले होते. मात्र स्थानिक नागरिकांच्या तत्परतेने त्यांना वाचवण्यात आले असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. खडकी नाल्यावर मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने नागरिकांना ये जा करण्यासाठी दोरीचा आधार घ्यावा लागतो आहे. गिरमे सिटी परिसरात नाल्यावर असलेल्या पुलावर एकच नळी असल्याने पाण्याचा जोर बसून अर्धी खडकी पाण्यात बुडाली आहे. याची दखल घेत काही नागरिकांनी पालिका प्रशासनाशी संपर्क साधला. त्यानंतर जेसीबीच्या साह्याने पुलाचा काही भाग तोडून व नाला खोदून पाण्याचा निसरा करण्यात आला. नाल्याची वेळेवर सफाई न झाल्याने पाणी बाहेर पडून नागरिकांच्या घरात शिरले असल्याचा आरोप होत आहे. प्रशासनाने घराचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, तसेच या समस्यांवर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी स्थानिक नागरिक करताना दिसत आहे.
मावशी, काय नाव तुमचं? काय परिस्थिती होती रात्रीची या ठिकाणी?
आमची ना रात्री आम्ही झोपेत होतो, घरात करंट उतरला, पाणी शिरलं.
काय नाव आहे तुमचं?
मीनाबाई भाऊसाहेब जाधव.
हे घर तुमचं आहे पाठीमागे जे पडलंय ते?
हा हा आमचाच आहे पडलेलं घर.
हा, काय कोण कोण होतं, काय परिस्थिती?
आम्ही तिघं मायले होतो, तिघं पण पाण्यामध्ये सापडलो, लाईटला लटकायला आलो होतो मुलगा माझा.
करंट उतरला होता?
हा, करंट उतरला होता पाण्यामध्ये.
यो झोपलेला होता का?
हा, झोपलेला होता, तर मी त्याला ओढून बाहेर असं वरड मग.
काय किती वाजताची घटना आहे? काय घडलं?
आता सहा वाजता
आता सहा वाजता बाहेर आलो, यांना म्हणत होतो बाहेर निघा, पण ते पडलं ना माझ्या बोखंडी वरून करंट उतरला पाठीमध्ये डायरेक्ट पूर्ण खाली, म्हणजे डायरेक्ट झोपून नाही का खाली असं जमीन लेवल टेकलो होतो.
काय काय तुमची काय मागणी आहे आता?
आता काय मागणी आम्हाला राहायला, आम्हाला बसायला जागा नाही, याचं काय करायचं आम्ही? आम्ही लोकांची इडं उली उली चहा प्यालो ना अजून पाण्यातच आहे इडं.
काय भरपाई नाही पाहिजे का तुम्हाला?
मग भरपाई पाहिजे, नाही तर मग आम्ही आता काय पाण्यात राहायचं का?
कोणी पाणी करायला आतलं का आतापर्यंत इथं?
अजून कोणीच आला नाही पाहायला, मेले का जगले.
पालिका प्रशासनाला सकाळीच आम्ही कळवलं होतं की या ठिकाणी खडकीमध्ये पन्नास ते साठ घरं पाण्याखाली गेलेले आणि पाण्याखाली गेलेले असल्यामुळं त्या ठिकाणचे त्यांनी रात्री पालिकेने काम करून त्या ठिकाणी त्याच्यातलं गबळ गाळ सगळा बाजूला केला, परंतु तरी खडकीमधलं पाणी कमी होत नव्हतं. परंतु खडकीतून यावेळेस सकाळी आम्ही त्यांना परत एकदा सांगितलं की विनंती केली की जे सी बी या ठिकाणी पाठवा. या ठिकाणी आल्यानंतर असं लक्षात आलं की पुढच्या बाजूचा चर अर्धाच वाहतोय आणि खडकीला जो थोप बसलेला आहे तो सदर ठिकाणी कमी प्रमाणामध्ये वाहून जाणारं पाणी आहे, जास्त प्रमाणात वाहून जाणारं पाणी आहे, तर त्या ठिकाणी पाईपची साईज छोटी होती, त्याच्यामुळं
नाव?
या भागाचं नाव श्रीनगर, श्रीनगर खडकी शेजारचा भाग आहे हा. या ठिकाणी पुलाच्या नळ्या कमी, साईज कमी असल्यामुळं पाणी वाहून जात नाही, थोप बसला त्याच्यामुळं मागं त्याला पाण्याला, म्हणून ते पाणी तिकडे घुसलंय. आता पुढच्या बाजूला जे हे बांधलेले पूल बांधलेले तर ते पुलाच्या खालून अर्धा चर सुद्धा पाणी वाहत नाही, परंतु या ठिकाणी आपण पाहू शकता का हे पुलाच्या वरून पाणी वाहू राहिलंय. आता जेसीबीने ते पाणी मोकळं करून दिलेलं आहे.
याला या पुलाची साईज वाढवण्यासाठी काय करणार अ, तुम्ही काय?
नाही, त्याच्यावरती हा पूल काढून या ठिकाणी स्लॅबचा जो बॉक्स टाईप पूल जो असतो तो बांधणं हा योग्य राहील. त्याला कायमस्वरूपीचा पर्याय मार्ग खडकी पाण्यात जाऊ नये याच्याकरता हा एकच चांगला मार्ग आहे की या ठिकाणी बॉक्स टाईपमध्ये पूल बांधणं हा योग्य राहील या ठिकाणी.
पाणी आलंय आज पूर्ण खडकी पाण्यात आहे. टेक्निकल प्रॉब्लेम हा आहे का हा जो पूल आहे या पुलाच्या खालच्या नळ्या छोट्या आहे, त्या नळ्या छोट्या असल्यामुळं पाणी पुढं फ्लो होत नाही, स्लोप होत नाही. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, पुढचा चर सगळा मोकळा आहे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर पुढचा चर सगळा मोकळा आहे, पाणी सगळं तुंबलेलं आहे, या बाजूला तुंबलेलं आहे. तर महत्त्वाचे जे जेन्युन टेक्निकल पॉईंट आहे ते जर लक्षात आले तर पुढं पाणी साचत नाही आणि खडकीतही पाणी साचत नाही. एक फार तर फार तासाभरामध्ये सगळं पाणी निघून जाईल पुढं, पाऊस किती येऊ द्या, कारण चर पुढं मोकळा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे सी बीने आता हे बघा तुम्ही, सगळं पाणी एकदम जोरात चालू आहे, सगळं पाणी तासाभरात मोकळं होईल. हे जर पहिलं जर केलं असतं तर आज ही वेळ आली नसती.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.